नमस्कार आपण राजकीय दबावाखाली दर्ग्यांवर कारवाई करू नये मुस्लिम समाजाचे निवेदन अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक अहिल्यानगर शहरातील पटवर्धन चौक येथील घोडेपीर दर्गा काही समाजकंटकांनी पाडल्याच्या घटनेचा मुस्लिम समाजाने तीव्र निषेध व्यक्त केला आहे या पार्श्वभूमीवर महानगरपालिका हद्दीतील कोणत्याही ऐतिहासिक दर्ग्यावर कारवाई करू नये अशी मागणी मुस्लिम समाजाने केली आहे याबाबतचे निवेदन मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी यांना देण्यात आले माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक आणि सामाजिक कार्यकर्ते जुबेर बाबा मिया सय्यद यांच्या संयुक्त विद्यमाने हे निवेदन सादर करण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते अहिल्यानगर शहराची स्थापना पाचशे वर्षांपूर्वी झाली असून येथे अनेक प्राचीन दर्गे आहेत या दर्ग्यांचा उल्लेख शासकीय रेकॉर्डबुक व गॅझेटमध्ये आढळतो तसेच काही दर्ग्यांना दानरूपाने जमिनी मिळाल्याची नोंद वक्फ बोर्डाकडे उपलब्ध आहे निवेदनात असा आरोप करण्यात आला आहे की काही राजकीय व्यक्ती दबाव टाकून प्रशासनाकडून दर्ग्यांवर कारवाई करण्याचा प्रयत्न करीत आहेत प्रशासनाने कोणत्याही परिस्थितीत राजकीय दबावाला बळी न पडता निष्पक्षपणे निर्णय घ्यावा अशी समाजाची मागणी आहे तसेच कोणत्याही दर्ग्यावर कारवाई करायची असल्यास त्या दर्ग्याच्या विश्वस्थांना किंवा स्थानिक प्रतिनिधींना पूर्वसूचना देणे आवश्यक असल्याचेही स्पष्ट करण्यात आले माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांनी इशारा दिला की जर मनपा प्रशासनाने राजकीय दबावाखाली कारवाई केली तर मुस्लिम समाज न्यायालयाचा दरवाजा ठोठावेल आणि मोठे आंदोलन उभारेल या प्रसंगी अरबात शेख परवेज शेख वामिस शेख हाजी एजाज ग्लोबल मराठी न्यूजचे संपादक फारुख शेख राऊफ पेंटर फारुख फर्शी आतिफ मेडिकलवाला सय्यद शफी बाबा यांच्यासह झेड एस ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आम्ही मी अहमदनगर महानगरपालिकेमध्ये तसेच अहमदनगर जिल्हाधिकारी यांना अहमदनगर शहरातील सध्याच्या अहिल्यानगर याच्या शहरातील ज्या दर्गा आहेत त्याच्या विरोधात काही दोन दिवसापूर्वी काही लोकांनी एक निवेदन दिले होते चा की सदर दर्गा ह्या हटवण्यात याव्या किंवा तोडण्यात याव्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की सदर दर्गा हे पाचशे वर्ष पूर्व पूर्वीच्या ऐतिहासिक दर्गा आहेत त्यांचा रेकॉर्ड गॅझेटमध्ये असून सु असून तसेच वर्क बोर्ड मध्ये पण त्या दर्ग्यांचा इतिहास नोंद आहे यामुळे या दर्गा कदापि इलिगल नाही या सगळ्या दर्गा ह्या लिगलच आहे तरी आम्ही या, या प्रकारचे निवेदन दिले की आयुक्तांना असे सांगितले तसेच कलेक्टर साहेबांना की या ज्या जुन्या ऐतिहासिक जी धरोहर आहेत त्या खर तर प्रशासनाने सांभाळल्या पाहिजे ना की ती तोडायला पाहिजे याचप्रमाणे आम्ही या, या निवेदनामध्ये हे पण उल्लेख केलेला आहे की तुम्हाला जर याच्या विरोधात काही कारवाई करायची असेल तर प्रथम तर तुम्ही वक बोर्ड किंवा संबंधित ट्रस्टला सूचित करण्यात यावे व सूचित करून त्यांना लिगल नोटीस देऊनच कारवाई करावी अन्यथा कोणत्याही याच्यावर इलिगल किंवा लॉ अँड ऑर्डर खराब होईल अशा प्रकारे कोणतीही कारवाई करू नये तसेच असे केल्यास आम्ही पालिकेच्या व प्रशासनाच्या विरोधात हायकोर्टात जाऊन ते त्यांच्या विरोधात दाद भागू असा आम्ही त्यांना एक सूचक इशारा सुद्धा दिलेला आहे तसेच मी जी मागणी करणारे आहेत का दर्गा तोडा मी यांना तसेच यांचे जे प्रमुख आहेत शहराचे आमदार यांना आपल्या चॅनल मार्फत हे पण सांगू इच्छितो की अहमदनगर शहराचा इतिहास हा पाचशे वर्ष पूर्वीचा आहे अहमदनगर शहर हे अमाशा बादशाह यांनी वसवले होते त्यानंतर त्याची सत्ता जाऊन येथे बऱ्याच वेगवेगळ्या वे सत्ता आल्या त्याच्यामध्ये एक भोसले घरासेनेची सुद्धा सत्ता आली आणि त्यांनी सुद्धा अहमदनगरच्या शहरावर तसेच किल्ल्यावर राज्य केले परंतु मी आपणास हे सांगू इच्छितो की त्यांनी राज्य केले परंतु एकाही दारग्याला किंवा थडग्याला हात लावला नाही उलट त्याबद्दल त्यांनी आदर ठेवला यामुळे आज पण त्यांचे जे वंशज आहे ते रुबाबानी आणि त्याच दिमागाने ते राहतात परंतु ज्यांनी या थडग्याला डिस्टर्ब केले किंवा याच्या विरोधात काही कारवाई केली आज त्यांचे फार सांगू नये अशा याच्यामध्ये ते आहेत तरी आपल्याला मी एक या आपल्या चॅनल मार्फत शहराच्या आमदारांना विनंती करतो की कृपया आपण शहराच्या दर्ग्या किंवा मशिदीच्या बद्दल काही विरुद्ध डिसिजन घेऊ नये ही माझी सर्वांनाही विनंती असेल